मी प्रमोद बाळासाहेब जाधव, बायोफॅक्टर कंपनी प्रतिनिधी, बायोफॅक्टर कंपनीकडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील विहा मांडवा या गावात. दादा, आपलं नाव काय?
अशोक कोरडे.
अशोक कोरडे.
हो.
तुमचा मोबाईल नंबर?
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो नऊ दहा एकसष्ट.
बरं दादा, आपण आपल्या कंपनीचं बायो फर्टिलायझर म्हणजे Bioxcel Trio आणि डिओ हे तुम्ही रासायनिक खतासोबत मोसंबी पिकाला वापरलं, याचे रिझल्ट कसे आले?
हम्म, हम्म. हो, आम्हाला याचे रिझल्ट याच्या अगोदर अं, जे वापरलं होतं ना त्यापैकी म्हणजे फक्त दहा ते पंधरा दिवसातच रिझल्ट कळाला आम्हाला याचा.
याचे रिझल्ट व्यवस्थित आले.
आणि एकदम व्यवस्थित. हो.
तर आधी बाग कसा होता आणि वापरल्यानंतर पंधरा दिवसानंतर काय फरक वाटले तुम्हाला?
वापरल्यानंतर फळाची साईज, क्वालिटी आणि झाडाची पण क्वालिटी सुधारली एकदम व्यवस्थित मस्त.
तर मोसंबीला वापरल्यानंतर हे रिझल्ट बघून तुम्ही बाकी पिकांना पण हे वापरले,
हो, त्यात कपाशी, सोयाबीन, ऊस, ऊसाला पण वापरले.
ऊसाला पण वापरले. ऊस कसा आहे आता?
हो, ऊस एकदम मस्त, जास्त कांड्या पण आहेत आणि वजनाला पण व्यवस्थित.
ऊस
हो.
तुम्ही दरवर्षी फक्त रासायनिक खत वापरत होते, त्यानंतर आता यावर्षी तुम्ही रासायनिक खताला जैविक खताची सांगड घातली, तर तुम्हाला रिझल्ट चांगले आले, वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, सोबत. हो. हो. हो, एकदम व्यवस्थित.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
त्यांनी हेच की आपलं आपण जे समजा प्रत्येक वर्षी रासायनिक खत वापरतो त्यासोबत हे एकदा वापरून बघायला काय हरकत नाही, कारण याला आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे एकदम नव्याण्णव प- टक्के फरक जाणवला आपल्याला लगेच.
बरं, आपण हे झाडाचे फळ बघू शकता, क्वालिटी कशा प्रकारे आहे.
सगळे लागलं तर याच्या खाली सगळे सगळे दाखवून.
धन्यवाद.
तुम्हाला म्हणजे इथून पाठीमागं नाही,
सर यांनी टाकलं का त्याच्यानंतर मला यांनी स्वतः फोन लावला, म्हणजे साहेब खरंच राव लय जबरदस्त जमला. मी आलो का, मी जेव्हा बघितलं का, अरे म्हणलं
कारण बरं का आम्ही आता प्रत्येक वर्षी समजा जे तेच डेली समजा कंटिन्यू तेच आहे आपले रासायनिक, मग कधीच असं जाणवलं नाही की पंधराच दिवसात फळांची साईज पकडली आणि लगेच हे झालं.
सर म्हणजे पंधरा दिवस बी नाही लागले, आठ दिवसामध्ये एवढी साईज बिल झाली. बरं मी आठ दिवसाच्या आधी चक्कर मारली तेव्हा फळाची साईज कमी होती आणि विशेष म्हणजे एवढं झालं
आठ ते दहाच दिवसात.
तुम्ही वजन पण करून पाहिलं, ज्या ठिकाणी वापरलं आणि ज्या ठिकाणी नाही वापरलं, तर एक एक पाच पाच ग्रॅम पर्यंत फरक आहे.
हो, वजन केलं, वजन केलं तर सरासरी आम्ही पन्नास पकडले, पन्नास ग्राम काय हा.
पन्नास ग्रॅम जरी म्हणलं तर खूप झालं सर ते. पन्नास ग्रॅम म्हणजे खूप झालं, फळामागे जर पन्नास ग्रॅम वाढतंय म्हणलं. आणि क्वालिफिकेशन अशी कोणाची?